श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच शेवटचा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी अत्यंत खास असा महिना आहे आणि या महिन्याचा उद्या शेवटचा दिवस आहे. तर आपल्याला उद्या धने आणि लवंगा ज्या आहेत तर त्यांचा एक उपाय हा धनप्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा हे आपण लगेचच पाहूया. हा उपाय करण्यासाठी आपल्याला धने लागणार आहेत. हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरात कधीही करू शकता. आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या येऊ नयेत, तसेच आपल्या उद्योगधंद्यामध्ये मनासारखा फायदा व्हावा, घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर व्हावी यासाठी आपल्याला निष्ठापूर्वक आणि श्रद्धेने अगदी मनापासून हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, घरातील जी व्यक्ती कमावती आहे तर त्या व्यक्तीचे प्रश्न संपवण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्या व्यक्तीला पैसे कमवण्याचे वेगवेगळे मार्ग मिळावेत यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही स्वतःसाठी सुद्धा हा उपाय करू शकता. आता कमावणाऱ्या व्यक्तीसाठी जर आपण हा उपाय करणार असू तर तुम्हाला काय करायचं आहे, एका ताटामध्ये धने घ्यायचे आहेत, त्यासोबतच हळदी कुंकू, तांदूळ, फुले आणि साखर किंवा कोणताही गोड पदार्थ, गोड मिठाई घ्यायची आहे. आणि सर्वप्रथम तुम्हाला कमवणाऱ्या व्यक्तीला एका पाटावरती बसवायचं आहे. त्या व्यक्तीच्या डोक्यावरती टोपी असावी. जर स्त्री कमवणारी असेल तर तिच्या डोक्यावरती पदर असावा. यानंतर आपल्याला त्यांना कुंकू जे आहे तर ते ओलं करून लावायचं आहे. त्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ चिकटवायचे आहेत. डोक्यावरती थोडंसं तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या व्यक्तीचं आपल्याला औक्षण करायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मुठभर धने घ्यायचे आहेत. धने घेताना ते किडलेले वगैरे नसावेत याची काळजी घ्यायची आहे. आणि त्या व्यक्तीवरून आपल्याला उजवीकडून डावीकडे घड्याळाचा काटा ज्या दिशेने फिरतो त्याप्रमाणे ही मूठ फिरवायची आहे. आणि ही मूठ फिरवताना आपल्याला सात वेळेला ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः तर असं म्हणायचं आहे. आणि यानंतर हे धने जे आहेत तर ते तुम्ही एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. तुम्ही जर पूजा मांडणी केली असेल तर त्या जी तुम्ही गुरुवारची पूजा मांडणी केलेली आहे त्याच्यासमोर बसू शकता. तुम्ही जरी चौथ्या गुरुवारी म्हणजे मागच्या गुरुवारी उद्यापन केलं असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही लक्ष्मीचं व्रत करत असाल नसाल तरीही प्रत्येक व्यक्ती, स्त्री पुरुष हा जो उपाय आहे तर ते करू शकतात. देवघरासमोर बसा. यानंतर तुम्हाला एक लाल कापड घ्यायचं आहे. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो जो आहे तर त्यासमोर हे कापड जे आहे तर ते ठेवायचं आहे. आणि आपण जे ओवाळून घेतलेले धने एका वाटीमध्ये ठेवलेले आहेत यामधील आपल्याला सात धने आणि त्यासोबतच आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा घेताना त्या व्यवस्थित अखंड फूल असलेल्या लवंगा असाव्यात. आणि ह्या दोन वस्तू आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळेला ओम महालक्ष्मी नमः तर हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे.
आणि आपल्याला हा मंत्र म्हणण्या अगोदर काय करायचं आहे, लाल कापड जे आहे तर ते माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. आणि हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळेला तुम्हाला जरी शक्य नसेल तरी तुम्ही अकरा, एकवीस, एक्कावन्न वेळासुद्धा म्हणू शकता, परंतु एकशे आठ वेळेला जर हा मंत्र म्हटला तर याचे प्रभाव जे आहेत तर ते जास्त पॉझिटिव्ह असतात. यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सदैव तुझे वास्तव्य राहू दे, तुझा आशीर्वाद कायम माझ्यावरती असू दे. आणि असे म्हणून त्या लाल कपड्यावरती आपल्याला हे धने आणि लवंगा ठेवायचे आहेत. आणि यानंतर त्या लाल कपड्याची आपल्याला गाठ बांधायची आहे. आणि हे धने लवंगा त्या लाल कपड्यामध्ये बांधल्यानंतर आपल्याला ती जी पोटली तयार होईल तिच्यावरती सुद्धा हळदी कुंकू हे करायचं आहे, व्हायचं आहे. आणि यानंतर आपल्याला धूप दीपाने ओवाळायचं आहे त्या पोटलीला. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा ज्या ठिकाणी पैसे ठेवता त्या ठिकाणी ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. घरामध्ये एकापेक्षा जास्त व्यक्ती कमवत असतील तर तुम्ही प्रत्येकासाठी हा उपाय करू शकता. यानंतर पुन्हा जे उरलेले धने आहेत त्याचं काय करायचं तर एक पिवळं कापड घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे उरलेले धने ठेवायचे आहेत आणि त्यासोबत तुम्हाला एक लवंग आणि दोन कापूर तर हे सुद्धा ठेवायचे आहेत. आणि यानंतर पुन्हा आपल्याला माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे तर तो अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. पुन्हा माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि पिवळ्या कपड्यावरती हे सर्व ठेवल्यानंतर आपल्याला त्याची एक पोटली तयार करायची आहे. आणि काय करायचं आहे, ही पोटली माता लक्ष्मी समोरच ठेवून तिला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे, धूप दीपानं ओवाळायचं आहे आणि थोडा वेळ दहा पंधरा मिनिटं ही पोटली माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायची आहे. आणि यानंतर तुमचा जो घराचा मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या आतील बाजूला तुम्हाला ही पोटली अडकवायची आहे. आणि ही पोटली अडकवण्यापूर्वी आपल्याला उजव्या हातामध्ये घेऊन ओम महालक्ष्मी नमः तर हा मंत्र एकशे आठ वेळेला किंवा अकरा वेळेला म्हणायचा आहे. आणि ही पोटली वर्षभर आपल्याला त्या ठिकाणीच ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला वर्षभर धनाची कमतरताही भासणार नाही. काही कारणाने जर ही पोटली फाटली तर तुम्ही दुसऱ्या कपड्यामध्ये हेच साहित्य बांधून ती त्या ठिकाणी अडकवू शकता. तर अशा प्रकारे अतिशय साधा आणि सोपा हा उपाय आहे, तुम्ही उद्या नक्की करा, कारण उद्या शेवटचा गुरुवार आहे. या उपायामुळे आपल्याला माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होणार आहे. आणि धने जे आहेत, धने लवंगा तर ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते आणि हा अतिशय लाभदायक असा उपाय आहे. तर तो तुम्ही उद्या दिवसभरात नक्की करा. उद्या शेवटचा मार्गशीर्षचा गुरुवार असल्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे.